इमारतीच्या टेरेसवर आयोजित केलेल्या मटण पार्टीत मित्रांमध्ये वादाची ठिणगी पडली आणि तीन मित्रांनी एका मित्राला बेदम मारहाण केल्याचा प्रकार तळजाई माता वसाहतीत घडला आहे. तीन मित्रांच्या या मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला आहे. विशेष त्या मित्राच्याच घराच्या टेरेसवर ही मटण पार्टी आयोजित केली होती. या प्रकरणी पोलिसांनी प्रथमेश उर्फ आशिष धडे, क्रिश उर्फ केदार चव्हाण आणि गणेश वायदंडे यांना अटक केली आहे. याबाबत सहकारनगर पोलीस ठाण्यात 22 वर्षीय तरुणाने तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार तरुण आणि आरोपी मित्र आहेत. तक्रारदार तरुणाच्या घरावरील टेरेसवर मित्रामित्रांनी मटण पार्टीचे आयोजन केले होते. मंगळवारी ही पार्टी आयोजित केली होती. दरम्यान टेरेसवर मटण पार्टीचा बेत सुरू असताना काही मित्रांमध्ये वादावादी सुरू झाली. तेव्हा भांडण सुरू असल्याने तक्रारदार तरुणाच्या चुलतीने त्यांना खाली येण्यास सांगितले. ते सर्व खाली आले. नंतर तक्रारदाराने मित्रांमध्ये सुरू असलेले भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा राग या तीन मित्रांना आला. त्यातील प्रथमेश याने तरुणाला तू का भांडणे सोडवतोस, मी इथला भाई आहे असे म्हणत त्याच्या कानशिलात मारली. नंतर दोघांनी या तरुणाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तसेच प्रथमेशने कोयत्याने त्याच्या डोक्यात वार केला. यामध्ये त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागले असंही सांगण्यात आलं आहे. अधिक तपास पोलीस करतायत.